नमस्कार बांधवांनो, इथं आपण आहोत कलेक्टर ऑफिस समोर. कलेक्टर ऑफिस समोर आहोत इथं आपण. आणि इथे एक आंदोलनकर्त्या महिला आहेत, आमरण उपोषण चालू आहे त्यांचं. सौ अनिता सदानंद दापके, माळी, राहणार निलंगा. तर 15 दिवसाची मुलगी, 20 महिन्याची मुलगी, वयोवृद्ध आईवडील यांच्यासह 45% मतिमंद स्त्री आहेत, या महिला आहेत. शासकीय योजनेतून घरकुल जागा मिळण्याकरता हे वारंवार आंदोलन करत आहेत, मागणी करत आहेत, मात्र त्यांना घरकुल मिळत नाही आहेत. मतिमंद स्त्री आहेत, त्यांना मिळालं पाहिजे पण मिळत नाहीये. कोण सर्व संबंधित अधिकारी आहेत त्यांना हे त्रास देत आहेत आणि या त्रासाला कंटाळून त्यांनी आता कलेक्टर ऑफिसच्या समोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपण सुराज्य क्रांतीनं त्यांची दखल घेतलेली आहे. त्यांना न्याय मिळावा, लवकरात लवकर न्याय मिळावा अशी आपली भूमिका आहे. शासनानं, प्रशासनानं योग्य ती काळजी घ्यायची आहे, खबरदारी घ्यायची आहे. काय आहे त्यांचं म्हणणं आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया आणि लवकरात लवकर यांना न्याय मिळावा अशी आमची भूमिका आहे. तर काय नाव आहे तुमचं?
बालाजी नारायण माळी.
बरं, तुम्ही का कोण?
ते बहिणीचे भाऊ.
बरं, काय म्हणणं आहे तुमचं सांगा जरा मोठ्या आवाजात सांगा.
राहण्यासाठी घर नाही आहे.
राहण्यासाठी घर नाहीये. हा.
जागेसहित घरकुल मिळावं एवढीच अपेक्षा आहे सर.
घरकुल मिळावं. ओके. तुमचं हे आलंय का, नोंद नाव आलंय का लिस्टमध्ये?
2019 पासून मागणी करतोय, पण आजपर्यंत त्याचं कोणच दखल द्यायला तयार नाही शासकीय योजनेचं.
बर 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 ओके ओके.
साहेब, सर, मी माझ्या बहिणीसाठी मतिमंद बहीण असल्यामुळं मी गेले 2019 पासून बहिणीच्या न्यायासाठी, घरासाठी, राहण्यासाठी घर नाही.
हा हा हा, हा.
ती आता बाळातीन झाली असताना तिला कसलीच जागा नाही, निवारा नाही. जे राहतं घर होतं ते सुद्धा त्या पैसे नसल्यामुळं आर्थिक ती रस्त्यावर आलेली आहे. त्याच्या शासनाकडे मी माझ्या परीने माझी बहीण घेऊन गेले 2019 पासून सातत्याने लोकशाही दिनात मागणी करत आहे.
हा, हा. 2019 पासनं?
2019 पासून सतत सतत लोकशाही दिनात आम्ही अर्ज केलेले आहे जागेसाठी, पण आजपर्यंत शासनाने कुठलीही माझ्या बहिणीची दखल न घेता, खास करून ती मतिमंद आहे आणि तिचा नवरा ही भोळसर असल्यामुळं तिला आता जगण्याची एवढी गंभीर समस्या झाली आहे की ती सध्या बेघर आहे. शासनाच्या दरबारात गेला असताना उडवाउडवीची उत्तर देतात, जातात, निघून जातात, कुठली जागा द्यायची, कुठला GR आहे, असं सातत्यानं आम्हाला सांगण्यात आलं 2019 पासून. हे ह्या त्रासाला वैतागून मी माझ्या बहिणीसहित तिच्या आई वडिलासहित जीवन मरण्याचा शेवटचा एकदा पर्याय म्हणून शासनाला न्याय मिळवून उपोषणास बसलेलो आहे. तरी न्याय मिळाला तर ठीक, नाही तर ह्या जागेत माझं बहिणीची 15 दिवसाचं बाळ आणि 2 वर्षाची मुलगी, दोन्ही मुली आहेत, तिचे संगोपन कसं करणार ते? मग आज तिला घर नाही मिळालं तरी इथून ते कधीच उठणार नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्या प्रशासनासमोर जीव देण्यास तयार आहे.
ओके. तर यांच्या भावना तीव्र आहेत, तुम्ही बघू शकता. या त्या महिला आहेत, तर यांना न्याय मिळावा अशी त्यांच्या कुटुंबियांची भावना आहे आणि ही त्यांची छोटी छोटी चिमुकली लेकरं आहेत. असू द्या, असू द्या, असू द्या, काळजी घ्या, काळजी घ्या, महत्त्वाचं ते आहे. तर सरकारकडे, शासनाकडे, प्रशासनाकडे देखील आमची हीच मागणी आहे की या महिला भगिनीला न्याय मिळावा आणि त्यांच्या कुटुंबियांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्वांना न्याय मिळावा. Thank you, thank you, thank you.